लोकसभेची निवडणूक सुरू आहे, राजकीय वातावरण देखील पेटलंय. त्यातच आता पुन्हा एक निवडणूक maharashtraत लागली आहे आणि या निवडणुकीत सुद्धा उद्धव ठाकरे हेच केंद्रस्थानी असतील आणि त्यांच्यासमोर त्यांच्या विरोधकांचं आव्हान असणार आहे. maharashtraत विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. यात मुंबई शिक्षक आणि पदवीधर, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचा समावेश आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात कपिल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. या निवडणुकीत नोंदणीकृत शिक्षक हे मतदार असतात. सध्या कपिल पाटील हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे तेच पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतात की ठाकरे कोणी दुसरा उमेदवार देतात, आणि जर कपिल पाटील हेच उमेदवार असतील तर ठाकरे त्यांना कशी मदत करतात त्यावर बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. मुंबईत पदवीधर मतदारसंघात सध्या शिवसेना ठाकरे गटाचे विलास पोतनीस हे आमदार आहेत. दोन हजार अठरामध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांनी भाजप उमेदवाराचा पराभव केला होता. आता पुन्हा पदवीधर मतदारसंघात शिवसेना उमेदवारासमोर भाजपचं आव्हान असणार आहे, त्यामुळे ही निवडणूक ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची असणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात सध्या भाजपचे निरंजन डावखरे हे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना आणि राष्ट्रवादीचा उमेदवार रिंगणात मागील वेळी होते. यावेळी ती जागाही शिवसेना ठाकरे गट लढवण्याची चर्चा आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भाग देखील याच मतदारसंघात येतो, त्यामुळे ठाकरे या ठिकाणी देखील ताकद लावतील. नाशिकचा विचार केला तर किशोर दराडे सध्या शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहेत. ते दोन हजार अठरामध्ये शिवसेनेचे उमेदवार होते. त्यांचे भाऊ नरेंद्र दराडे हे सुद्धा नाशिक स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर आमदार आहेत. दोघे देखील शिवसेनेत आहेत. तिथेही ठाकरे गट आपली ताकद निवडणुकीत उभी करणार असं दिसतंय. नरेंद्र दराडे हे सध्या ठाकरेंसोबत आहेत, तर किशोर दराडे यांची भूमिका स्पष्टपणे दिसत नाहीये. त्यामुळे तिथे ठाकरेंविरोधात भाजप मैदानात असेल की शिंदेंचा उमेदवार असणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जून रोजी लागणार आहे. त्यानंतर दहा जून रोजी विधान परिषदेसाठी मतदान पार पडेल. त्यामुळे एक निवडणुकीनंतर लगेच दुसरी निवडणूक maharashtraत होणार आहे. या चार मतदारसंघातील विद्यमान आमदारांचा सात जुलै रोजी कार्यकाळ संपतोय. त्यासाठी दहा जून रोजी मतदान पार पडेल, तर तेरा जून रोजी निकाल जाहीर करण्यात येईल. बावीस मे ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे भविष्यात आणखीन उमेदवारी याद्याही maharashtraला पाहायला मिळतील असं दिसतंय. सध्या विधान परिषदेमध्ये भाजपचे बावीस, शिवसेनेचे चार, राष्ट्रवादीचे सहा आमदार आहेत, तर काँग्रेसचे आठ, शिवसेना ठाकरेंचे सात आणि राष्ट्रवादी पवारांचे तीन आमदार आहेत. तर एकवीस जागा या रिक्त आहेत, ज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्यपाल नियुक्त आमदारांचा देखील समावेश आहे. अशा प्रकारे शिवसेना ठाकरे गटाला विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद टिकवायचं असेल तर या चार जागांपैकी तीन जागा जिंकणं देखील आवश्यक असणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत ठाकरेंसमोर हेच मोठं चॅलेंज असेल. या निवडणुकीविषयी तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.